रिक्षा भाडेवाढ लागू होताच रिक्षांच्या मीटरचं रिकॅलिब्रेशन करण्याची लगबगही सुरू झाली आहे. ठाणे आणि कल्याण प्रादेशिक कार्यालयाअंतर्गत ऐंशी हजारांपैकी पस्तीस हजार सातशे वीस रिक्षांचं मीटर रिकॅलिब्रेशन करण्यात आले. राज्य शासनानं एक फेब्रुवारीपासून काळ्या पिवळ्या रिक्षा टॅक्सींची भाडेवाढ केली आहे. त्यानुसार रिक्षाचे भाडे तीन रुपयांनी वाढवण्यात आले. नव्यानं जाहीर झालेल्या भाडेवाढीची रक्कम रिक्षा मीटरमध्ये बदलणं आवश्यक असल्यानं मीटरमध्ये बदल करण्याचं काम हाती घेण्यात आलं आहे. प्रादेशिक परिवहन विभागाच्या देखरेखीखाली मीटरमध्ये तेवीस रुपयांऐवजी सव्वीस रुपये असा बदल केला जात आहे. त्यानुसार ठाणे आणि कल्याण प्रादेशिक परिवहन विभागात आतापर्यंत पस्तीस हजार सातशे वीस रिक्षा मीटरमध्ये रिकॅलिब्रेशन पूर्ण झाल्याची माहिती उपप्रादेशिक अधिकारी रोहन काटकर यांनी दिली आहे. पाण्याचे पंच्याण्णव टक्के नमुने हे पिण्यायोग्य असावेत असा मानक आहे. या मापदंडात ठाणे महापालिका सपशेल नापास झाल्याचं समोर आले. पालिकेकडून घराघरात पुरवठा केल्या जाणाऱ्या पाण्याची गुणवत्ता सलग दुसऱ्या वर्षी घसरली आहे. ठाणे महापालिकेनं वर्षभरात प्रत्येक महिन्याला केलेल्या चाचणीत एक्क्याण्णव टक्के पाणी शुद्ध आढळले. गेल्या वर्षी पाणी विभागातून वितरित होणारं पाणी त्र्याण्णव टक्के शुद्ध होतं. मात्र यंदा हा दर्जा आणखीन खालावलाय. पाणी अशुद्ध असल्याचा अहवाल खुद्द पालिकेच्या पर्यावरण विभागानं प्रसिद्ध केलेल्या अहवालात नमूद केलाय. ठाणे महापालिकेच्या प्रदूषण नियंत्रण मंडळातून दरवर्षी वार्षिक अहवाल प्रसिद्ध होतो. या अहवालात प्रथम दर्शनी सर्व काही आलबेल असल्याचं दाखवण्यात आले. मात्र त्याचवेळी पाण्याच्या शुद्धतेबाबतचा अहवाल तितकासा चांगला नसल्याचंही दिसून आले. दरवर्षीप्रमाणे ठाणे महापालिकेनं पिण्याच्या पाण्याची गुणवत्ता तपासण्यासाठी विविध ठिकाणाहून पाण्याचे नमुने घेऊन चाचण्या केल्या. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये बारा हजार आठशे अठ्ठावीस पाणी नमुन्यांपैकी अकरा हजार सहाशे पस्तीस नमुने म्हणजे एक्क्याण्णव टक्के पाणी शुद्ध असल्याचं आढळून आलं, तर एक हजार एकशे त्र्याण्णव नमुने अशुद्ध आढळलेत. पिण्याच्या पाण्याचे पंच्याण्णव टक्के नमुने हे पिण्यायोग्य असावेत असा मानक आहे. मात्र या निकषांची पूर्तता करण्यात ठाणे पालिकेला अपयश आल्यानं या मानकाचा उल्लेख अहवालात करणं प्रशासनानं टाळल्याचं दिसून आले. दोन हजार बावीस ते तेवीस पर्यंतच्या पाणी अहवाल तपासला असता हे शुद्धतेचं प्रमाण दोन टक्क्यांनी घटलं आहे.
ठाणे महानगरपालिका क्षेत्रात गेल्या काही महिन्यांपासून पाणी टंचाईची समस्या जाणवत असतानाच गेल्या दहा दिवसांपासून शहरात कचरा समस्येनं डोकं वर काढल्यानं नागरिक अक्षरशः हैराण झालेत. शहरात पाणी टंचाईच्या समस्येबरोबरच जागोजागी कचऱ्याचे ढीग लागत असल्यानं नागरी समस्येचा बोजवारा उडाल्याची टीका पालिका प्रशासनावर होत असून या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिका हद्दीत नवी व्यापारी तसेच गृहसंकुल उभारण्यासाठी परवानगी देऊ नये अशी मागणी भाजप नेत्यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात नागरीकरण झालं आहे. त्या तुलनेत पालिकेकडून पुरवण्यात येत असलेल्या सुविधा अपुऱ्या पडू लागल्याचं चित्र आहे. ठाणे महापालिकेचे स्वतःचं धोरण नस धरण नसल्यामुळं पालिकेला विविध स्रोतांवर अवलंबून राहावं लागतंय. या स्रोतांकडून शहराला होणारा पाणी पुरवठा अपुरा पडू लागल्यानं अनेक भागात टंचाईची समस्या निर्माण झाली आहे. त्याचबरोबर अनेक गृहसंकुलांना टँकरनं पाणी विकत घ्यावं लागतंय. ठाणे महापालिकेकडून कचरा प्रकल्प उभारण्यात आले असले तरी ते विविध कारणांमुळे बंद पडत असल्यानं शहरात कचरा समस्या निर्माण झाली आहे. अशाच प्रकारे गेल्या आठ दिवसांपासून शहरात कचरा समस्या निर्माण झाली असून अनेक संकुलांबाहेर कचऱ्याचे ढीग लागलेत. त्यामुळे नागरी समस्येचा बोजवारा उडाल्याची टीका पालिका प्रशासनावर होत असून या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिका हद्दीत नवी व्यापारी तसेच गृहसंकुल उभारण्यासाठी परवानगी देऊ नये अशी मागणी भाजपचे माजी गटनेते नारायण पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. तसंच सुरू असलेली बेकायदा बांधकामं तात्काळ तोडण्यासाठी योग्य निर्देश द्यावेत अशी त्यांनी मागणी केली आहे.
म्हणून ह्या बाबतीत मी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं का ठाण्याच्या याच्या संदर्भात लोकांच्या नागरिक सुविधा संदर्भात बोजवारा वाजलेला आहे. त्यांना सांगितलं का बाबा असं त्याच्यामध्ये माझ्या पत्रामध्ये उल्लेख आहे का जोपर्यंत ही लोकसंख्या वाढत चालली आहे ठाणे शहराची, ठाणे महानगरपालिकेची, जोपर्यंत ज्या जी ना, जो नागरिक आहेत त्यांना सुविधा भेटत नाही तोपर्यंत जोपर्यंत सुविधा भेटत नाही तोपर्यंत इतर नवीन बांधकामाला परमिशन देऊ नये असं मी त्यांना पण पत्र पाठवलेलं आहे. या शहरात वाहतूक प्रश्न आहे, वाहतुकी कोंडी आहे, खूप वाहतूक कोंडी तर बघितलं असेल तर शहरामध्ये फिरू शकत नाही अशी परिस्थिती. या शहरामध्ये पार्किंग नाही, या पार्किंग नाही म्हणजे आज बघा ना, तळावाचं शहर बोलतात, तळावाचं शहर तर तळावामध्ये तळावाचं शहर राहिलंच नाही अशी परिस्थिती ह्या शहरामध्ये आहे. म्हणून मी मुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यायला सांगितलं का ठाण्याकडे तुमचं लक्ष राहिलं पाहिजे, ठाणा हे आपलंच आहे म्हणून ठाण्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
साहेब, महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ठाण्यातील कचऱ्याच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी शिवसेना प्रयत्नशील आहे. काँग्रेस केवळ टीका करण्याचं काम करते, परंतु आम्ही प्रत्यक्ष कृतीवर भर देतो, अशी ठाम भूमिका शिवसेना ठाण्याचे नेते मनोज शिंदे यांनी मांडली आहे. ठाणे महापालिकेत आयोजित जनसंवाद उपक्रमात ते बोलत होते. शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी स्वतः जागेवर जाऊन सीपी तलावाजवळील कचऱ्याची समस्या जाणून घेतल्याचं मनोज शिंदे यांनी सांगितलं. समस्येवर त्वरित उपाययोजना करण्याचे निर्देशही त्यांनी दिलेत. त्यामुळे काँग्रेसच्या टीकेला आम्ही काहीही किंमत देत नाही, असंही मनोज शिंदे यांनी स्पष्ट केलंय. दर गुरुवारी ठाणे महापालिकेच्या सभागृहात शिवसेनेतर्फे जनसंवाद उपक्रम राबवला जातो. या उपक्रमात पाणी, कचरा, रस्ते, वाहतूक आणि अन्य नागरी समस्या जाणून घेतल्या जातात आणि जागेवरच उपाययोजना केली जाते, असा दावाही मनोज शिंदे यांनी केलाय. या कार्यक्रमाला शिवसेनेतील ज्येष्ठ नेते, माजी नगरसेवक, माजी महापौर आणि उपमहापौरही उपस्थित होते. जनसंवादाच्या माध्यमातून नागरिकांच्या समस्यांचं त्वरित निराकरण केलं जात असल्यानं हा उपक्रम लोकांमध्ये लोकप्रिय ठरत असल्याचंही शिंदे यांनी सांगितलं. यावेळी माजी महापौर मनोहर गाड गाढवे, माजी उपमहापौर राजेंद्र सापते, माजी नगरसेवक दिलीप बारटक्के, माजी नगरसेवक अशोक बोरीटकर, शैलेश शिंदे, रमाकांत पाटील, ठाणे महानगरपालिकेचे सेवानिवृत्त अधिकारी रतन अवसरमोल, रेखा मिरजकर, सुनील शिंदे तसंच इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते आणि नागरिक, महानगरपालिकेचे कर्मचारीही उपस्थित होते. यावेळी पोषण आहार थकीत बिलासंदर्भातील समस्यांसह पाणी बिल बाबत वाढीव बिल समस्या, परिवहन कामगार बदल अनुकंपातील विषय, वारसातील नोकऱ्यांचा विषय, पदोन्नतीचा विषय, कित्येक वर्ष रेंगाळलेला विषय, कोरोना कामगारांचा विषय, घंटागाडी कामगारांच्या विषयावर वेळेवर पगार देत नाही तसंच अन्य समस्या, बाधित घरांच्या संदर्भातील विषय, ठेकेदार पद्धतीनं कामगारांचा पगार तसंच इतर विषयी प्रश्न उपस्थित करण्यात आले. या प्रश्नांवर लवकरात लवकर मार्ग काढण्यात येईल असं यावेळी माजी विरोधी पक्षनेते मनोज शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
जे आहे ते नागरिक समस्यांकडे लक्ष देतात. त्याविरोधात आता खाली काँग्रेसने आंदोलन केले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर देखील टीका केली.
आम्ही काम करणारे लोक आहोत, आम्ही टीका करणारे लोक नाही आहोत. या संदर्भामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी आणि आयुक्त साहेबांनी एक पर्याय तयार केलेला आहे. यांना आत्ता जाग आली जेव्हा आमचे खासदार नरेश म्हस्के यांनी जाऊन सीपी सीपी तलावला असलेला कचऱ्याचा जो आहे वे, वे, वेस्ट मटेरियल होतं, अख्खा कचरा ज्याचा तास होता ते खासदार आमचे नरेश म्हस्के आहे आणि त्यांच्याबरोबर राम रेपाळे सारखे सर्व नगरसेवक त्या ठिकाणी गेले. त्यांनी तो आताच्या आता तिकडे थांबवलेला आहे आणि आता यांना जाग आली. हे दाखवायचे दात यांचे आता समोर बसून आम्ही जाग्यावर रस्त्यावर कचऱ्यात जाऊन आमच्या खासदारांनी ते बंद केलेलं आहे आणि ते लवकरात लवकर त्या ठिकाणून निघून जाणार आहे. कचऱ्याचा लोकांना त्रास होणार नाही याची व्यवस्था एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली होणारच आहे. ते काम आमचं चाललंय आणि यांना काय बोंबाबोंब करायचं ते करू द्या.